नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल निमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आयोगाचे नुकतंच एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नोटिफिकेशन मध्ये आता ज्या काही आयोगाच्या मार्फत ज्या काही सेवा घेण्यात येणार आहेत त्याच्यासाठी Percentile ही पद्धत आता लागू केली जाणार आहे. यापूर्वी राज्यसेवा असेल किंवा COMBINE group B group C साठी ही पद्धत लागू होती, पण आता इथून पुढे आयोगाच्या मार्फत ज्या काही सरळ सेवा घेतल्या जाणार आहेत त्या सरळ सेवेमध्ये सुद्धा आता Percentile ही जी काही पद्धत आहे ती लागू केली जाणार आहे. थोडक्यात ही Percentile पद्धत नेमकी आहे काय, याचा वापर कसा केला जातो आणि याचा वापर का करायचा आणि ही योग्य का अयोग्य हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघा, आयोगाचं नुकतंच 23 जूनला एक नोटिफिकेशन आलं आणि ह्या 23 जूनच्या नोटिफिकेशन मध्ये आयोगाने सांगितलेलं आहे स्पर्धा परीक्षेप्रमाणे सरळ सेवा भरती करता किमान Percentile अर्हतामान लागू करण्याबाबत, किमान Percentile अर्हतामान लागू करण्याबाबत आयोगाने एक नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि हे जे अर्हतामान आहे त्याची मर्यादा सुद्धा दिलेली आहे. तर त्या मर्यादेमध्ये दिलेलं आहे की जे ओपन कॅटेगरीमध्ये असतील त्यांना किमान 35 शतमत दिलेलं आहे, मागासवर्गीय असतील तर किमान 30 शतमत दिलेलं आहे, दिव्यांग असतील तर किमान 20 शतमत दिले आहे, त्यानंतर खेळाडू असतील तर किमान 20 शतमत दिलेलं आहे, माजी सैनिक असतील तर किमान 20 दिलेलं आहे, अनाथ असतील तर किमान 30 शतमत दिलेलं आहे, किमान 30 शतमत दिलेलं आहे. आलं लक्षात? मग हे शतमत तुम्हाला इथे दिलेलं आहे, त्याचा क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे. मग ही शतमत पद्धत आहे काय किंवा ही लागू कशी केली जाते, तर पुढे एक उदाहरण आहे, त्या उदाहरणामधून आपण समजून घेऊयात. बघा, Percentile म्हणजे काय? Percentile म्हणजे 0 ते 100 पर्यंतची एखाद्या विशिष्ट मूल्याच्या खाली असणाऱ्या संख्यात्मक मूल्याची टक्केवारी, एखाद्या विशिष्ट मूल्याच्या खाली असणाऱ्या संख्यात्मक मूल्याची टक्केवारी, संख्यात्मक मूल्याची टक्केवारी म्हणजे तुम्हाला ते 35, 40 असे ते गोष्टी दिलेल्या आहेत. बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर Percentile म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचा स्कोर किती जणांपेक्षा जास्त आहे, तुम्हाला किती जणांपेक्षा जास्त मार्क आहेत, तुम्हाला किती जणांपेक्षा जास्त मार्क आहेत, एखाद्या विद्यार्थ्याचा स्कोर किती जणांपेक्षा जास्त आहे हे दाखवणारी टक्केवारी, एखाद्या विद्यार्थ्याला किती जणांपेक्षा जास्त मार्क आहेत हे दाखवणारी टक्केवारी. उदाहरणार्थ परीक्षेत 100 विद्यार्थी बसले आहेत आणि तुम्हाला 90 Percentile आहेत, तर याचा अर्थ असा की तुमच्यापेक्षा कमी गुण 90 विद्यार्थ्यांना मिळालेला आहेत. सोप्या भाषेत सांगतो, त्यांनी काय सांगितलेलं आहे की एकूण विद्यार्थी किती आहेत 100, टोटल विद्यार्थी किती आहेत 100, 100 पैकी तुमच्या मागे असणारे विद्यार्थी किती आहेत 90 विद्यार्थी तुमच्या मागे आहेत, 90 विद्यार्थी तुमच्या मागे, तुमच्या मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, टोटल विद्यार्थी 100, तुमच्या मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 90 गुणिले 100 गुणिले 100 100 केलं की तुमचं जे आहे ते किती आलं रे 90% आलं. म्हणजे तुमचं किती आलं 90%. तुमच्यापेक्षा मागे किती लोक आहेत तर तुमच्यापेक्षा मागे लोक आहेत किती रे 90. याचा अर्थ तुमचा रँक किती आहे, रँकिंग नुसार तुम्ही 10 आहे, काल टॉप 100 मी रँकिंग नुसार 10 आहे, तुमच्या मागे 90 लोक आहेत म्हणून ते 90 लोक मागे आहेत. ती 90 लोक टोटल लोक किती होते 100 गुणिले 100 करायचं, गुणिले काय करायचं कंपल्सरी 100 करायचं, म्हणजे तुमचं शतमत किती झालेलं आहे, पर्सेंटाईल किती झालेलं आहे 90. अशा स्वरूपाने काय केलं जातं, पर्सेंटाईल काढलं जातं. म्हणजे तुमच्या मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या डिवाइड बाय एकूण विद्यार्थी गुणिले काय रे 100 करायचं आहे, गुणिले 100 करायचं आहे. अशा प्रकारे हे पर्सेंटाईल काढलं जातं. आता पुढे गेल्यानंतर बघा का हा निर्णय लागू करावा लागला, तर यापूर्वी सरळ सेवा भरतीमध्ये लेखी परीक्षा व मुलाखत हे दोनच महत्वाचे टप्पे होते. पण सध्या कोणत्याही पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्यास लाखोने अर्ज येतात. पण आता पर्सेंटाईलच्या नियमामुळे निवड प्रक्रियेमध्ये निकष अधिक कठीण होत जातील, त्यामुळे चाळणीतून अधिक सक्षम उमेदवार निवडला जाईल. चाळून अजून काय होईल रे, सक्षम उमेदवार हे ते निवडले जाईल. लेखी परीक्षेसाठी पर्सेंटाईल अर्हतामान प्रामुख्याने लेखी परीक्षेसाठी लागू होईल. परीक्षेच्या स्वरूपानुसार आणि प्रवर्गानुसार पर्सेंटाईल मध्ये बदल होणार आहे. आपण बघितलं की अमागाससाठी असेल तर 35, मागासवर्गीयांसाठी असेल तर 30, दिव्यांगासाठी असेल तर 20, अशा स्वरूपाचा काय होणार आहे, बदल होणार आहे. कळलं? थोडक्यात पर्सेंटाईल म्हणजे काय की तुमच्या मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या डिवाइड बाय त्या परीक्षेला बसलेले एकूण विद्यार्थी गुणिले 100, गुणिले 100 की ते शतमत जे आहे पर्सेंटाईल आहे ते निघून जातं. एवढं सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणारी जी एक्झाम आहे आपली आता जुलैमध्ये जी तुमची कंबाईनची एक्झाम होणार आहे, ह्या कंबाईन एक्झामच्या अनुषंगाने the infinity academy एक नवीन बॅच घेऊन येत आहे, जी बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपाची असणार आहे, हायब्रिड मोडवर असणारी बॅच आहे, ज्याच्यामध्ये प्री असेल, मेन्स असेल किंवा मुलाखत हे तीनही टप्प्यांची तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. ही जी बॅच आहे ती आपली 23 जून पासून ही बॅच चालू झालेली आहे. एकूण 8 महिने ही बॅच चालणार आहे, ज्याच्यामध्ये प्री असेल, मेन्स असेल आणि जे विद्यार्थी पुढे इंटरव्ह्यूला जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांची सुद्धा तयारी या बॅच मधून करून घेतली जाणार आहे. की तुम्हाला माहित आहे ग्रुप बी मध्ये PSI ही जी पोस्ट आहे, ज्याचं ग्राउंड क्वालिफाईंग आहे, मात्र ज्याचा इंटरव्ह्यूचे मार्क्स हे पकडले जातात, ती मुलाखतीची तयारी सुद्धा या बॅच मधून तुमची करून घेतली जाणार आहे. या बॅचमध्ये प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र शिक्षक असणार आहेत. हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटिक्स असेल, ॲप्टिट्यूड रिझनिंग असेल, सायन्स असेल, या प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगळे शिक्षक असणार आहेत. मेन्ससाठी मराठी असेल, इंग्लिश असेल, याच्यासाठी सुद्धा सेपरेट टीचर असणार आहेत. मग या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 9158479191 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळातली जी राज्यसेवा आहे त्या पूर्व परीक्षेची सुद्धा आपल्याकडे स्पेशल बॅच चालू आहे. राज्यसेवा असेल, MES असेल किंवा फॉरेस्ट याच्यासाठी सुद्धा आपली पूर्व परीक्षेची बॅच चालू आहे. ही बॅचचा कालावधी आहे 4.5 महिने, रोज 4 तास याच्यामध्ये टीचिंग केलं जातं. या बॅचला जरी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 9158479191 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट करू शकता.
त्याचबरोबर आपल्या ह्या चॅनलला नवनवीन अपडेट येत असतात. जे कोणी असे विद्यार्थी आहेत त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.